मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून ते चंपाषष्ठीपर्यंत म्हणजेच यंदा एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर पर्यंत आपल्याला मल्हारी षडरात्र उत्सव साजरी करायची आहे. ज्या पद्धतीने आपण घटस्थापना करत असतो म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव साजरी करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला खंडोबाचं षडरात्र उत्सव म्हणजे सहा दिवसांची खंडोबा महाराजांची सेवा करायची आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री खंडेराव महाराजांची सेवा करायची आहे, घटस्थापना करायची आहे, अखंड दिवा लावायचा आहे. ती ही सेवा कशी करायची, कोणी करावी, त्या संदर्भातलीच आजची माहिती आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता ताई, आमच्याकडे शारदीय नवरात्र उत्सव करतो आपण, पण आमच्याकडे ना खंडेराव खंडेराव महाराजांची सेवा करत नाही किंवा षडरात्र उत्सव आम्ही करत नाही, घटस्थापना आम्ही करत नाही. बघा, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी परंपरा असते आणि ज्या पद्धतीने कुळदेवीची सेवा करतो त्याच पद्धतीने कुळदेवाची सुद्धा सेवा करायची असते. पण ताई, आमच्या घरात सासूबाई करू देणार नाही किंवा आम्ही नाही करत. मग अशा वेळेस या सहा दिव दिवसाच्या कालावधीमध्ये भले तुम्ही घटस्थापना करणार नसेल किंवा असेल, पण तुम्ही अखंड दिवा लावू शकता. ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला या षडरात्र उत्सवमध्ये म्हणजेच खंडोबा महाराजांची सेवा करण्यासाठी आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. अखंड दिवा कसा लावायचा आणि जी काही नवरात्रीची म्हणजे आपण जे काही घटस्थापना करणार आहोत ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सगळ्यात आधी अखंड दिवा, ताई आम्ही देवासमोर जो दिवा लावतो तो जर तो तुमचा अखंड असेल तर तसाच तुम्ही ठेवावा. सहा दिवस त्या दिव्याची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्यावी. आणि नाही ताई, आमच्या घरात किंवा आम्ही आमच्या देवघरातच मुळात अखंड दिवा नसतो, तर घरात जो दिवा उप-, उपलब्ध आहे मग तो तुमच्याकडे चा-, चांदीचा असो, पितळी असो, दगडी दिवा असो, तुम्हाला अखंड दिवा सहा ता-, सहा दिवस तुम्हाला तो लावायचा आहे. एकवीस नोव्हेंबर पासून ते सव्वीस नोव्हेंबर पर्यंत. भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्हाला अखंड दिवा तुम्ही लावू शकता. खंडोबा महाराजांची सेवा म्हणून ती तुम्ही करू शकता. दुसरं, घटस्थापना कशी करायची? ज्या पद्धतीने आपण कुळदेवीची घटस्थापना करत असतो, कुळदेवीचा टाक आपण घटी बसवत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला खंडेराव महाराजांचा सुद्धा टाक घटी बसवायचा असतो. ताई आमच्याकडे टाक नाही, मग अशा वेळेस तुम्ही सुपारी स्वरूप तुम्ही खंडोबा महाराजांची मूर्ती असेल तर ती ठेवू शकता, नाही तर तुम्ही फक्त सुपारी स्वरूप घटस्थापना करू शकता. आता ती कशी करायची तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये फोटो तुम्हाला दिसत असेल. तुम्हाला काय करायचं आहे सगळ्यात आधी तर एकवीस तारखेला सकाळी शुश्रूभूत होऊन या सहा दिवसामध्ये तुम्ही व्रतवैकल्य सुद्धा करू शकता. ज्या पद्धतीने नवरात्रीमध्ये कुलस्त्री नऊ दिवस उपवास करत असते तसं सहा दिवस घरातले कर्ता पुरुष यांनी सुद्धा उपवास करावा. पण शक्य नसेल तर मग अशा वेळेस त्यांनी काय करावं तर घरातल्या कुलस्त्रीने उपवास केला तरी चालेल, सहा दिवस करू शकता. ताई आम्हाला उपवास करणं शक्य होत नाही तर तुम्ही मग फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी कुळाचार होईपर्यंत तुम्ही उपवास करू शकता. आता जेव्हा तुम्ही घटस्थापना करता तर अखंड दिवा लावायचा असतो. तुम्ही घटस्थापना नसेल करणार तर फक्त देवासमोर अखंड दिवा लावावा आणि जर तुम्ही घटस्थापना करणार असेल तर जिथे घटस्थापना होणार आहे तिथे तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. सगळ्यात आधी तुम्ही दिवा लावून घ्यावा, तुपाचा लावावा, तेला तेलाचा लावावा, कारण कुठलीही सेवा करत असताना आपल्याला आधी देवाची पूजा करायची असते, म्हणजे आधी आपल्याला दीप दीप प्रज्वलन करायचं असतं, अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सगळ्या सेवा करायच्या असतात. हे करून झाल्यावर आधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प करत असताना तुमचं नाव घ्यावं, तुमचं गोत्र जे असेल त्याचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे आणि इथे जे फ्लॅश होत असेल ते तुम्हाला बोलायचं आहे. तर या संकल्पामध्ये काय बोलायचं आहे तर तुमचं नाव, तुमचा गोत्र बोलायचं आहे. माझ्या कुटुंबात क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारणासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुळदेवी व कुळदैवत यांची यांची अखंड अचंचल अभेद्य शक्ती सेवा व सानिध्यप्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुळधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि मल्हारी सप्तशतीचे तुम्ही पारायण करणार आहे, त्याचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. इतके इतके मी पारायण करणार आहे असं तुम्हाला करायचं आणि इतके इतके मी पारायण करणार आहे असं म्हणून तुम्हाला तो संकल्प सोडायचा असतो. ताई आम्ही अखंड दिवा लावणार आहे तर फक्त मग अखंड दिव्यासाठी पण तुम्ही प्रार्थना करावी, माझ्या घरात सुख शांती नांदावी आणि खंडेराव महाराजांची कृपा माझ्यावर असावी, माझ्या कुटुंबावर असावी, म्हणून मी अखंड दिवा या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये लावणार आहे अशी तुम्हाला प्रार्थना करायची. नंतर संकल्प सोडायचा, म्हणजे संकल्प तुम्ही सोडू शकता. आता अखंड दिवा किंवा जर तुम्ही घटस्थापना करणार असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला टोकरी लागणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला नवरात्रीमध्ये लागते तशी तुम्हाला टोकरी लागणार आहे. त्याच्यावर तुम्हाला संपूर्ण अशी माती टाकायची आहे. मग काही ठिकाणी सप्तधान्य वापर करता, काही ठिकाणी फक्त गव्हाचा वापर केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्हाला करायची आहे. हे सगळं जे काही आपले जे काही कडधान्य आहे, जी माती आहे ती संपूर्ण एकत्रित करावी.
त्याच्यावर एक कलश ठेवावा, मग तो लाल रंगाचा तो कलश असावा. ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये केलं तसंच तुम्हाला करायचं आहे. हे करून त्या कलशामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकल्यावर त्या कलशाच्या पाचही बाजूला तुम्हाला नागलीचे पानं टाकायचे आहे. आणि इथे आपण कलशाला आपण कुंकवाने संपूर्ण असे पाच रेषा काढून घेत असतो. इथे तुम्हाला हळदीचा वापर करायचा आहे. हळदीने तुम्हाला त्या कलशावर पाच रेषा ओढून घ्यायच्या आहे. त्या कलशामध्ये पाणी टाकावं, एक रुपया सुपारी, फूल, गंध गंध फूल अक्षदा अर्पण करावी. नंतर तो घट तुम्हाला त्या तांदळावर ठेवायचा आहे. त्याच्यावरती एक डिश घ्यावी. डिशवर तुम्हाला अखंड असे तांदूळ संपूर्ण डिशभर ते तांदूळ तुम्हाला पसरून घ्यायचे आहे. आणि ते तांदूळ पसरून घेतल्यावर त्याच्यावर तुम्हाला खंडोबा महाराजांचा टाक असेल तर तो झोपून ठेवायचा आहे. मूर्ती असेल तर ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे, म्हणजे ती मूर्ती पण तुम्ही अशी व्यवस्थित ठेवू शकता. आणि जर तुम्ही सुपारी स्वरूप असेल तर ती सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. पण त्याच्या आधी जर तुमच्या घरात कुलदेवी जर तुम्हाला खंडोबा महाराजांचा टाक असेल तर त्या टाकावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पुरुष सुक्तम म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. आणि जर तुम्ही सुपारी ठेवणार असेल तर तुम्ही सोळा वेळा किंवा एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम असं पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फलश्रुती म्हणत असताना हात जोडावा. हे करून झाल्यावर मग तो ती तुमचा टाक असेल किंवा जर ती तुमची सुपारी असेल तर ती तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. आता सगळ्यात आधी गणपती बाप्पाची पण स्थापना करायची असते. मग तुम्ही तुमच्या घरातला तुमचा जो घरातला गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्याची स्थापना करावी, नाही तर मग सुपारी स्वरूप गण गणपती बाप्पांची आधी मूर्ती घ्यावी किंवा सुपारी घ्यावी. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हे कधी करायचं? संकल्प करण्याच्या नंतर बरं का. आधी गणपती बाप्पाची स्थापना करायची, दोन विड्याच्या पानावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची, गंध फुल अक्षदा अर्पण करायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर ज्या पद्धतीने मी तुम्हाला घटस्थापना सांगितली आहे ती तुम्हाला करायची आहे. आता हे करून झाल्यावर टाक तसाच ठेवा. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ अर्पण करायची असते. नंतर बाकीचे काही पाच दिवस आहे ती तुम्हाला जे काही छोटे छोटे झेंडूचे फुलं असतात ती माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. ताई आमच्याकडे हे काहीच करत नाही. मग अशा वेळेस फक्त तुम्ही अखंड दिवा लावावा, त्याच्याबरोबर श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. अर्थात लग्न कार्य असणार आहे, मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं एक पारायण करू शकता, तीन पारायण करू शकता, पाच पारायण करू शकता, तुम्हाला जसं जमेल तेवढे पारायण तुम्ही करा, पण कमीत कमी एक पारायण तरी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही सव्वीस तारखेच्या आधी म्हणजे सव्वीस तारखेमध्ये तुम्ही मग एकवीसला करा किंवा एकवीसला जर लग्न असेल तर तुम्ही तेवीस पासून तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. एवढंच आहे की अखंड दिवा तुम्हाला पहिल्याच दिवशी लावायचा असतो.
हे झालं. आता तुमचं सगळं तुमचं संपूर्ण घटस्थापना करून झाल्यावर एक नारळ तुम्हाला देवासमोर ठेवायचा आहे. जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहे तिथे नारळ ठेवावं, शंख तुम्हाला ठेवायचा आहे, घंटी तुम्हाला ठेवायची आहे आणि मग अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. अखंड दिवा लावून झाल्यावर आपल्याला खंडोबाची आरती करायची आहे. ही झाली तुमची घटस्थापना. आता ही घटस्थापना करून झाल्यावर दररोजच्या प्रमाणे रोज एक एक फुलांची, झेंडूच्या फुलाची माळ तुम्हाला घटाला अर्पण करायचे आहे. रोज थोडं थोडं पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. खंडेराव महाराजांचे जे तुम्हाला पठण करता येईल ते तुम्हाला करायचं आहे. अगेन सांगते की बऱ्याच घरात खंडोबाचं नवरात्र नाही केल्या जात, पण तुम्ही सेवा करू शकता, तुम्ही अखंड दिवा लावू शकता. घरात टाक असेल, आता बघा घटस्थापना करत असताना सगळे टाक झोपून ठेवायचे अजिबात नाही, फक्त खंडेराव महाराजांचा टाक तुम्हाला ठेवायचा आहे. आणि अगदी ताई आमच्याकडे ना घटस्थापना केली जात नाही, मग काय करायचं, ज्या पद्धतीने कुळदेवी विश्राम करत असते नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये त्याच पद्धतीने खंडेराव महाराज सुद्धा हे विश्राम करत असतात, हे सुद्धा आराम करत असतात. भले तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तरी सुद्धा तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या देवघरातला टाक हा झोपून ठेवू शकता, नसेल शक्यतो तसाच ठेवा, पण दररोज त्या टाकाची तुम्ही पूजा करायची नाही, म्हणजे तो टाक हलवायचा नाही, रोज तो टाक तुम्ही धुवायचा नाही. बाकीची सगळी देवपूजा तुम्ही करू शकता. तुम्ही कुळदेवीची पण दररोज आरती तुमच्याकडे टाक असेल किंवा फोटो असेल तो हलवून तुम्ही त्याची पूजा करू शकता. पण खंडेराव महाराजांचा टाक जर तुमच्या घरात असेल आणि जर तुम्हाला नवरात्र तुमच्या घरात घटस्थापना होत नाही तर कमीत कमी देवघरात तरी खंडेबा खंडेराव महाराजांचा टाक तुम्ही झोपून ठेवू शकता दोन विड्याच्या पानावर. ताई आमच्याकडे ही पद्धत नाही आहे, तर कमीत कमी दोन विड्यांच्या पानावर खंडेराव महाराजांचा टाक तुम्ही झोपून ठेवू शकता आणि त्याला हलवायचं नाही आहे, लांबूनच त्याची तुम्हाला पूजा करायची आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि ज्या काही सेवा मी नंतर सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. बघा आधी सांगते, जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तर तुम्ही टाक नक्की झोपून ठेवा. ते आमच्याकडे टाक नाही आहे, आमच्याकडे फोटो आहे, मग तो फोटो तुम्ही हलवू नका. ते आमच्याकडे फोटो पण नाही आहे, पण आमच्याकडे मूर्ती आहे, तर ती मूर्ती सुद्धा तुम्ही शक्यतो हलवू नका. मग ती मूर्ती कशी करायची, आता खंडोबा महाराजांची मूर्ती ही ना उभेहुब असते, ती अशी मोठी असते, अखंड असते, मग ती सुद्धा तुम्ही विड्याच्या पानावर तशीच ठेवू शकता, कारण ती झोपून ठेवली तर ती अशी वाकडी होईल, म्हणून ती ती तशीच ठेवा, ती हलवू नका. आणि जर घटस्थापना करणार असेल तर बाकीचे देव, मग देवी आहे किंवा भैरोबाचा टाक आहे, तो घटी बसवायचा नाही, एवढी काळजी घ्यावी. ज्या पद्धतीने आपण देवीची ओटी भरत असतो त्याच पद्धतीने खंडोबाचा मान सन्मान करायचा असतो. मग ते पांढरं वस्त्र असतं, ते तुम्ही टोपी पांढरं वस्त्र तुम्ही तिथे पहिल्याच दिवशी ठेवू शकता. भले तुम्ही घटस्थापना करणार असेल किंवा नसेल, पण जे काही खंडोबाचं पांढरं वस्त्र असतं तर किंवा धोतर, काही ठिकाणी धोतर पण अर्पण करता किंवा काही ठिकाणी फक्त ना टावेल टोपी अर्पण करता. टावेल आणि टोपी, आता तुमच्याकडे काय पद्धत आहे ती तुम्ही करावी. जर पांढरं वस्त्र अर्पण करायचं असेल तर ते करू शकता किंवा धोतर असतं ते तुम्ही अर्पण करू शकता. नाही तर तुम्ही फक्त टावेल टोपी नऊ दिवस सॉरी सहा दिवस तुम्हाला ती तिथे घटस्थापनाच्या समोर तसंच ठेवायचं आहे. नाहीतर देवघरात तुम्हाला ते तसंच ठेवायचं आहे. नंतर त्याचं काय करायचं तर नंतर त्याचं जेव्हा तुमचं पंच चंपाषष्ठी येईल ती तुम्ही कुठल्याही खंडोबाच्या मंदिरात ती तुम्ही दान करू शकता. किंवा जर तुम्ही कधी जेजुरीला गेले किंवा किंवा तुम्ही पालीला गेले, तुमचे जे आराध्य दैवत आहे त्यांच्या म्हणजे तुमचं जे कुळदैवत आहे खंडोबा महाराज कुठल्या गावचं आहे तिथे जेव्हा तुम्ही जाल तिथे तुम्हाला ते घेऊन जायचं आहे. आणि अगदी जर ताई आम्ही चार पाच वर्ष जाणारच नाही आहे मग तुम्ही कुठल्या पण मंदिरात जाऊन ठेवू शकता. आणि खरं तर चार पाच वर्ष हे चुकीचं आहे. दरवर्षी प्रतिवर्षी आपण आपल्या कुळदेवीच्या ठिकाणी जाऊन कुळदेवाच्या ठिकाणी जाऊन मान सन्मान करायचा असतो. ज्या वेळेस तुम्ही ह्या गोष्टी कराल तुमच्या संसारिक अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. नक्कीच कुळदेव आणि कुळदेवी हे असे आहे जे चटकन पावतात, कारण आपल्याला जेवढी आपल्या आई वडिलांची ओढ असते त्यांना सुद्धा आपल्या लेकरांची ओढ असते, म्हणून त्यांची सेवा केल्याने कधीच कशाची कमी पडत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची आहे. आणि अगदी घटस्थापना नसेल शक्य तर मग तुम्ही अखंड दिवा लावू शकता, त्यांची तुम्ही सेवा करू शकता. श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण जेवढं जास्त वेळा तुम्हाला करता येईल तेवढं जास्त वेळा करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.